घरफोडी चोरी करणाऱ्या शिकलकर टोळीला ठाणे गुन्हे शाखेने मोठा झटका दिलाय. या टोळीतील चार आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून तब्बल 39,53,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम तसेच टोयोटा कंपनीचे इनोव्हा चारचाकी वाहन जप्त करण्यात आलंय. ठाणे पोलीस आयुक्तालय व नवी मुंबई आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अनेक घरफोडीचे गुन्हे घडले होते. रिकामी घरे फोडून दागदागिने आणि रोख रक्कम चोरणाऱ्या या टोळीचा शोध गुप्त बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे लावण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3 कल्याणच्या पथकाने पाळत ठेवून या टोळीतील आरोपींना गजाआड केले आहे. अटक करण्यात आलेले आरोपी आहेत विजय सिंग अदासिंग जुन्नी उर्फ शिकलकर, वय 24 वर्ष, राहणार हडपसर, पुणे. सोनू सिंग जितेंद्र सिंग जुन्नी, वय 27 वर्ष, राहणार हडपसर, पुणे. सनी करतार सिंग सरदार, वय 27 वर्ष, राहणार आंबिवली, कल्याण. तर चौथा आहे अतुल सुरेश खंडाळे, वय 24 वर्ष, राहणार हडपसर, पुणे. या चौघांकडून ठाणे व नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेले तब्बल 40 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले. या गुन्ह्यांमध्ये डोंबिवली, विष्णुनगर, नारपोली, कळवा, मुंब्रा, मानपाडा, कोळशेवाडी, शिवाजीनगर, बदलापूर, खादेश्वर, महात्मा फुले चौक अशा अनेक ठिकाणच्या घरफोड्यांचा समावेश आहे. शिकलकर टोळीतील आरोपींच्या विरोधात यापूर्वीही गंभीर गुन्ह्यांची नोंद असून चोरी, दरोडे, घरफोड्या, संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत प्रकरणे दाखल आहेत. ही धडक कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, अपर आयुक्त पंजाबराव उगले, उपायुक्त अमरसिंह जाधव तसेच सहाय्यक आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांच्या नेतृत्वाखालील कल्याण गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3च्या पथकाने ही कारवाई केली आहे. या यशस्वी ऑपरेशनमुळे ठाणे शहर व नवी मुंबईतील नागरिकांच्या सुरक्षेत मोठा दिलासा मिळाला आहे.
घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 3चे पोलीस निरीक्षक अजित शिंदे आणि त्यांची टीम करत होती. त्यामध्ये ACP Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर पॅरलल तपास, समांतर तपास सुरू होता. त्यामध्ये एकूण 40 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. 40 गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून एकूण जवळपास 39 लाखाचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोना चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी विजयसिंग जुन्नी, सोनू सिंग जुन्नी, सन्नी सरदार आणि अतुल खंडाळे अशा चार आरोपींना अटक केलेली आहे. त्यापैकी विजयसिंग जुन्नी आणि सन्नी सरदार हे आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. इतर दोन आरोपी न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू असून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची, चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
Santona Langal, the police news, Thane.